या पोरांनी बॅनर बघा ना कसं छापलाय. हे बॅनर बघून दोन समाजात वाद होणार नाहीत काय? होणार वाद. काय वाटतं तुला? शिक्षणासाठी फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे आहे, बाकी बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जातील. आमच्या नव्वद टक्के प्रत्येकाचेच येतात का? आमच्यामध्ये कोणाचे नव्वद टक्के शंभर टक्के कोणाचे होत नाही, ऐंशी टक्के कोणाचे होत नाही. हुशार पोरं काय तुमच्यातलीच आहेत काय? आमच्यातली नाहीत काय? अरे तोंड दिलंय म्हणून लोकांनी काही बोलायचं, जीभ जिभेला हाड नाही काय नाही. पहिलं आरक्षण तर बावन्न टक्के असलेल्या समाजाला दिले तीनशे चाळीस, मग आदिवासींचा विचार केला तीनशे एक्केचाळीस, मग आम्ही तीनशे बेचाळीस. म्हणजे ज्या जातीत बाबासाहेब होते त्यांचा विचार नंतर केलाय त्यांनी आरक्षणाच्या बाबतीत. एवढा महान होता माझा बाप. लागले बराबरी हे ते बोलायला. राहिले का ते दिवस मागं जायला? बराबरी रे बराबरी कुणाला करायचंय, कुणाला करायचं बराबरी? आम्हाला काय गरज आहे का बराबरी करायची? आम्हाला वाटतं आमच्यासारखं कोणीच नाही, तसं तुला वाटतं ना, त्याच्यामुळे आम्ही स्वतः बराबरी करू देत नाही. नकोच आम्हाला बराबरी कोणाची. बाबासाहेबांनी त्या जागी आम्हाला आणून थांबवले. आम्ही आमच्या जागी छान आहे. पूर्वी लोकांना जात लपवावी लागायची, आता छाती ठोकून सांगतात लोक नागवंशी महार आहे म्हणून. कळलं का? हे फरक आहे. आणि लोकांना वाटतं ना आम्ही जातीवाद करतो, हे काय मग बराबरी कशाची घंट्याची बराबरी करणार आम्ही? आम्ही करू देत नाही कोणाला बराबरी, काही गरज नाही आम्हाला. आम्ही आमच्या जागी बरोबर आहे. कळलं का? आधी पुस्तकांवर विश्वास ठेवायचा बघा, शिका. जय महाराष्ट्र.